अशी ही निष्ठा, स्वतःच्या रक्ताने बनवले आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्यासोबतचे चित्र. नेत्यांसाठी अनेक कार्यकर्ते अनेक वेळा काही काही करताना दिसतात. कुणी पायीवारी करते, कोणी चप्पल घालत नाही, तर कोणी लोटांगण घालत जातात. साधारणतः हे प्रकार निवडणूक जिंकून येण्यासाठी केलेले नवस असतात. परंतु सध्या कोणतीही निवडणूक नसताना पातुर्डा येथील आमदार साहेबांचे एकनिष्ठ विश्वासू युवा कार्यकर्ते शुभम अरुणराव म्हसाड यांनी चित्र रेखाटण्यासाठी वापरलेले स्वतःचे रक्त यावरून नेत्याशी असलेल्या एका कार्यकर्त्याचा याच रक्ताच्या नात्याची पूर्ण मतदारसंघात चर्चा आहे. रक्ताची फ्रेम गिफ्ट केली. यावेळी आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे स्वीय सहाय्यक प्रकाश राऊत, पंकज कड, भाजपा युमो शेगाव तालुका उपाध्यक्ष राजेश जमाव व देशसेवेत आपली सेवा देणारे सैनिक CISF Gujarat येथे कार्यरत असणारे मेजर संदीप वखारे इत्यादी उपस्थित होते. हे छायाचित्र रेखाटण्याचे काम बुलढाणा येथील टिल्लू गोरले कलाकाराने केले आहे.